सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आजपासून लाडकी बहीण योजनेचे जे काही 4500 रुपये आहे ते जमा होण्यास सुरू झालेले आहे. तर SMS सुद्धा बघू शकता, लाईव्ह प्रूफ तुम्ही. तर आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर तुम्हाला याचे जर पैसे जमा झालेले नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे दोन तुम्हाला काम करायचे आहे तर 24 तासाच्या तुमच्या बँक खात्यात 4500 रुपये 100% इथं जमा होईल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला या वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या बँकला बँक सेंडिंग स्टेटस आहे की नाही चेक करून घ्यायचं आहे. तर इथं बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला जे आहे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की बँक आहे, तर इथं बँक सेंडिंग स्टेटस इथं यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, तर यांच्यामुळे यांचे जे काही पैसे आहेत ते यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार नाही आहे. तर सर्व महिलांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमची जे काही बँकेचं पासबुक आहे तिथं इनॅक्टिव्ह आहे की ॲक्टिव्ह आहे. जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल तर तुमच्या बँक पासबुकला DBT link नाही, म्हणजे याच्या माध्यमातून जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतात ते या महिलांच्या बँक खात्यात आता जमा होणार नाही. तर लवकरात लवकर तुमच्या जर असाच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जे आहे लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, म्हणजे DBT link करून घ्या. तर त्यासाठी तुम्ही नवीन पुस्तकसुद्धा उघडू शकता. त्यानंतर जे आहे या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर पुन्हा जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर पुन्हा तुमचा अर्ज इथं होणार नाही. तर ज्या महिलांचे फॉर्म एडिटसाठी आलेले आहेत तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करून घ्या. तर ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहेत, तर अशा सर्व महिलांचे जे काही फॉर्म आहे त्यांचे जे काही पैसे आहेत ते आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर सर्व महिलांना SMS सुद्धा आलेले आहेत. जर SMS आलेला नसेल तर तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये त्याचे जे काही पैसे आहे तिथं जमा झालेले आहेत. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्ही ॲप्लिकेशनचं जे काही स्टेटस आहे इथून चेक करून घ्या की तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झाला. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही आपण टोटल फॉर्म भरलेले आहेत तर अशांचे सर्वांचे फॉर्म, त्याचप्रमाणे इथं एक आईज म्हणजे डोळ्याचं एक आयकॉन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करून यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झाले, त्याचप्रमाणे आधारच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही इथून जे चेक करू शकता. तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचे जर पैसे तुम्हाला अधिक जर मिळालेले नसेल किंवा तुम्हाला जर तुमच्या बँक पासबुकला घरबसल्यास DBT म्हणजे आधार लिंक करायचं असेल तर NPCI या ऑफिशियल पेजवरती तुम्हाला इथं यायचं आहे. त्यानंतर पहिल्या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं खातं उघडलं तर हे 24 तासाच्या आत तुमची DBT link होईल किंवा एअरटेल पेमेंट बँकचं खातं उघडून घ्या, त्याच्या माध्यमातूनही सुद्धा तुमच्या येत्या 24 तासात जे काही बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पैसे जे जमा करण्यात येणार आहेत. तर इथं कन्झ्युमर या ऑप्शनवरती तुम्हाला आता जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर भारत आधार सेंडिंग जे काही तुम्हाला इतर BASC तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यामधून तुम्ही कोणत्याही बँकेला तुमचं जे काही आधार लिंक आहे, DBT link आहे, ते इथून करू शकता. तर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की DBT वगैरे सर्व लिंक आहे, तर घाबरण्याचं काही कारण नाही. पैसे जे आहे तुमच्या बँक खात्यात जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल, तुम्हाला अप्रुव्हलचा SMS सुद्धा आलेला असेल, DBT link active असेल, तर तुम्हाला जे आहे तुमच्या बँक खात्यात पैसे जे आज जमा झालेले असेल तर लवकरात लवकर चेक करा. त्यानंतर इथं तुम्हाला त्यांच्या ज्या कोणाचं तुम्हाला करायचं आहे DBT link, त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं दोन ऑप्शन दिसतील, रिक्वेस्ट फॉर आधार, त्यानंतर इथं आधार सेंडिंगचं एक ऑप्शन दिसेल किंवा डिसेंडिंगचं दिसेल. तर इथं जे आहे सेंडिंग या ऑप्शनवरती, पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिलेक्ट your बँकचं एक ऑप्शन येईल. तर इथं तुमची जे काही बँक आहे ते बँकेचं नाव तुम्हाला इथं डेमोसाठी टाकायचं आहे. तर डेमोसाठी मी एखादं टाकलेलं आहे. तर इथं भरपूर बँक इथं आलेलं आहे. इंडियन बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे. तर इंडियन बँक आपण इथं सिलेक्ट केलेली आहे. सेंडिंग टाईप, आता सेंडिंग टाईप कशा प्रकारचा आहे, फ्रेश आहे की पहिले कोणत्या बँकेला आधीच तुमचं लिंक आहे किंवा तुम्ही जे आहे दुसऱ्या बँकेला पहिलेच लिंक केलेलं आहे ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. तर आपला फ्रेश असेल तर फ्रेशवरती सिलेक्ट करा किंवा movement of one bank to another bank तर यावरती क्लिकसुद्धा करू शकता. तुमचं जे काय असेल फ्रेश असेल तर फ्रेशवरती क्लिक करा. तर आता तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. दोनदा अकाउंट नंबर टाकायचा आहे. दोनदा अकाउंट नंबर टाकल्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायच्या दोन्ही पण. दोन्ही पण केल्यानंतर कॅप्चा टाकायच्या. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. ते OTP टाकल्यानंतर तुम्ही जे आहे तुमचा जो काही DBT आहे ते इथून लिंक होऊन जाईल. त्यानंतर जर तुम्हाला लवकरच DBT link करायचं असेल तर येत्या 24 तासामध्ये एअरटेल पेमेंट बँकची लवकरच DBT इथं लिंक होते. तर ते जर तुम्ही जर केलं तर येत्या 24 तासांमध्ये 100% तुमच्या बँक खात्यात लाडके बहीण योजनेचे जे काही 4500 रुपयाची रक्कम आहे तिथं जमा करण्यात येईल. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा तुमचा फॉर्म कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालेला असेल तर पुन्हा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे किंवा इन रिन्युअलमध्ये आलेला असेल, फॉर्म भरल्या गेलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.